नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम खायला चविष्ट अशी आणि सोप्या पद्धतीनं मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. करायला खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटकीची उसळ बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते बघूया आपण. इथं पाव किलो मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आवडीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. इथं दोन मध्यम आकाराचे बारीक कट करून घेतलेले कांदे आहेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याची पेस्ट करून एक चमचाभर घेतलेली आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर इथं पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. आपल्याला कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला मोहरी टाकायची आहे तेलामध्ये. मोहरी व्यवस्थित परतली गेली की आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं परतल्यानंतर आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचेत आपल्याला. आता शेंगदाणे व्यवस्थित आपले तळले गेलेत. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा सुद्धा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं कांद्यावरती मीठ टाकू आपण, म्हणजे कांदा हा आपला लवकर परतला जातो. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा हा व्यवस्थित परतला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कढीपत्ता परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे त्याच्यात. आपल्याला मिरची पण व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि मिरची टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची ही व्यवस्थित तेलामध्ये तळली जाईल. आता आपली मिरची सुद्धा व्यवस्थित परतली गेली आहे, कांदा सुद्धा आपला तळला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हाफ चमचा ही हळद घालायची. हळद व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये. हळद परतल्यानंतर आपल्याला एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला, जास्त मोठा नाही करायचा. आणि यानंतर इथं पाव किलो मटकी आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आपल्याला ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करायचं याला. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण मला उसळीमध्ये नाही आवडत टोमॅटो, त्यामुळे मी इथं घातलेला नाही. आता व्यवस्थित हलवून झाले. आता थोडीशी कोथिंबीर आपण कच्ची टाकणार आहोत, त्याचा फ्लेवर खूप छान येतो ह्याच्यामध्ये शिजल्यानंतर. आणि व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणखी. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपल्याला एक तीन ते चार मिनिटं ह्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. आपली मटकी ही व्यवस्थित वाफलली जाईल. आता आपली तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं एकदा. तर बघू शकता आपली मटकी इथं व्यवस्थित फुलली गेली आहे, शिजत आलेली आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा धने पावडर टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला आणि थोडासा आपल्याला पाण्याचा शिंतोडा मारायचा याला, जेणेकरून आपली मटकी व्यवस्थित वाफलली जाईल. आणि परत आपल्याला झाकण झाकून एक तीन ते चार मिनिटं ठेवायचं आहे. आता आपले तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. तर आपली इथं मटकी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. बघू शकता तुम्ही रंग किती छान आलेला आहे आपल्या मटकीला आहे. एकदम खायला चविष्ट लागते. तर बघू शकता आपली इथं मटकीची उसळ तयार झालेली आहे. एकदम भारी दिसायली आहे. रंग सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. खायला तर एकदम भारी लागते. आता यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर घालणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली इथं मटकीची उसळी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता आपण मटकीची उसळ सर्व करूया. एकदम भारी रंग आलेला आहे आपल्या मटकीच्या उसळीला. तर इथं आपली मटकीची उसळी तयार झालेली आहे. एकदम भारी दिसायली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.